आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालवण फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर तर दुसरं आज सगळे एक्झिट पोल आज जे आहेत ते संध्याकाळी येणार आहेत आपण आपण या सगळ्या एक्झिट पोल कडे कसं वागतो कारण काँग्रेसकडून एक्झिट पोल कडे आमचे राजकारणात एवढे वर्ष घालवले आणि आम्ही निवडणूक लढवली आहे सक्रिय होतो एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत काँग्रेसची का सत्ता येत नाही त्यामुळे सहभागी होत नाही राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषणं बघा काँग्रेस सत्ता पे आहे की एक लाख रुपये हर महिला को देंगे एवढ्या वर्षात सत्ता होती त्यांची साठ पासष्ट वर्ष तेव्हा दिलं नाही आप देंगे आता तर तर करून की ते पण नाही तुम्ही मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहे विवादाचा प्रक्रियेत त्यांनी आपलं मत आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलत पथाचार नाही जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे केंद्र विषयाकडे अतिशय या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यापूर्व फक्त आहे का होत नाही आणि भुजबळ ना ते मंत्री आहेत माझे मंत्री आहेत एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल केंद्राकडे बोलावं काल नितेश राणेने विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की चार जून नंतर ते भाजपचे होतील याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा दीड लाखाने कोकणात पराभव होतोय

काय नसेल आमच्या फेवरचं नसेल तर विचारू पण नका नाही मी तुम्हाला सांगतो सिरियसली निवडणुकीत मी फार ऐकलं बीजेपी धाय म्हणून आपण सांगितलं आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही ते माझा स्वभाव नाही माझा साहेब शेवटचा प्रश्न नाही अजिबात नाही विचारून नको विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर चार उद्या चार, चार तारखेला निकाल लागणार आहे अशा वेळेला आपण कॅन्डिडेटात खरंच धाकधूक वाटते की नेमकं माझ्या आयुष्यात मी कशाची वाटत मी विजय होणार आहे आणि कुठल्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणार असं नाही आहे पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यक्रम काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं टक्के कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे गाड्या बिड्या काही झेंडे बिंडी सगळी तयारी आहे फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी केली आपले राजकीय अभ्यास अठ्ठेचाळीस टक्के किती जागा महाराष्ट्रात अभ्यासाकडे असत ह्या वेळेला आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही हा युतीला नाही चांगली गोष्ट आहे का आम्ही चांगली लढत दिली पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणाला इंडिया आघाडीकडून असं सांगितलं गेलंय चार तारखेचा इंडिया आघाडीचा चार तारखेला निकाल लागल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू म्हणून अरे होणार नाही ते <laughs> आमचे तर ठरलेले दट म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत त्यांचे ठरायचे आहेत ना बर भाराभर चिंत्या जर शिवल्या जसे गोदरी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच ओके थँक्यू थँक्यू